नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या शॉर्ट टर्म कोर्सेस विभागात शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळामार्फत घेण्यात आलेल्या उन्हाळी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यामध्ये विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. डिप्लोमा इन फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी या कोर्सचा निकाल 100% लागलेला असून टॉपर्समध्ये प्रथम क्रमांक कोळेकर प्रतीक प्रकाश 75.33%, द्वितीय क्रमांक राठोड सुभाष तिप्पन्ना 73.86% यांनी पटकावला आहे. Diploma in dress designing and manufacturing या कोर्सचा निकाल 100% लागला आहे. यामध्ये प्रथम क्रमांक सांगळे प्रणाली पांडुरंग 78.56%, तर द्वितीय क्रमांक शिंदे श्रद्धा राहुल 75.33% यांनी मिळवला.